5 ऑगस्ट पुत्रदा एकादशी. मुले अभ्यास करत नसतील तर चिडचिडपणा करत असतील तर नक्कीच हा व्हिडिओ पहा. आणि या दिवशी पुत्रदा एकादशी दिवशी ही एक गोष्ट कराच. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. एकादशी तिथी ही अतिशय चमत्कारिक अनुभव देणारी तिथी आहे. यंदा श्रावणातली पुत्रदा एकादशी आलेली आहे, 5 ऑगस्टला आलेली आहे. म्हणूनच तुम्हाला सुद्धा भगवान श्रीहरी विष्णूंच्या पांडुरंगाच्या कृपेचा अनुभव घ्यायचा असेल तर काही गोष्टी या एकादशीला नक्कीच करा. खास करून ज्यांना संतती प्राप्तीसाठी काही व्रत करायचे किंवा जे अपत्य प्राप्तीसाठी प्रयत्न करतायत, बाळ व्हावं म्हणून प्रयत्न करतायत, त्यांनी तर या पुत्रदा एकादशीचा अवश्य लाभ घ्यावा आणि व्रत करावं. आणि ज्यांना मुलं आहेत त्यांनीसुद्धा मुलांच्या कल्याणासाठी या पुत्रदा एकादशीला काही गोष्टी आवश्यक कराव्यात. पण नक्की काय करायचे सांगते, ऐका. प्रत्येक एकादशीला भगवान श्रीहरी विष्णूंचं पूजन आणि आराधना केली जाते, उपासना नामस्मरण केलं जातं. एकादशी ही तिथी भगवान श्रीहरी विष्णूंची लाडकी तिथी मानली जाते. पण श्रावण महिन्यातील जी शुद्ध एकादशी आहे, जिला पुत्रदा एकादशी म्हणून ओळखली जाते, ती मात्र खास आहे. वास्तविक पाहता पुत्रदा एकादशीचं व्रत चरण वर्षातून दोनदा केलं जातं. एक म्हणजे श्रावणात येणारी पुत्रदा एकादशी आणि दुसरी म्हणजे पौष महिन्यात येणारी. बघा, आपण आहोत श्रावणात येणाऱ्या पुत्रदा एकादशीचे महत्त्व आणि त्या दिवशी काय करावे. सकाळचे नित्यकर्म आटोपल्यानंतर व्रत चरणाला सुरुवात करावी आणि कुठल्याही व्रताची सुरुवात होत असते. तुमच्याकडे छोटं बाळकृष्ण असेल तर तुम्ही तोही घेऊ शकता, पांडुरंगाचा फोटो असेल तर तोही तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर पंचामृत आणि अभिषेक पांडुरंगाला किंवा श्रीहरी विष्णूंना म्हणजे जी कृष्णाची मूर्ती आहे त्याला तुम्ही अभिषेक घालू शकता. विष्णूंना अभिषेक घाला किंवा मुख्य अभिषेक करावा. अभिषेक झाल्यानंतर वस्त्र, गंध, अक्षता, तुळशीचे पाणी, त्याचप्रमाणे फुले, फळे हे सगळे अर्पण करावे. त्यानंतर मनापासून नमस्कार करून सर्वांना प्रसादाचे वाटप करावे. शक्य असल्यास विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. यथाशक्ती दान करायला सुद्धा या दिवशी सांगितले जाते. एकादशीचं व्रत आचरणात यांनी मनात कोणत्याही प्रकारचा संशय ठेवू नये. तसेच व्रताच्या दिवशी फलाहार घ्यावा, उपवास करावा. ज्यांना केवळ फलाहार करणे शक्य नाही त्यांनी सात्विक आहार घ्यावा. कांदा, लसूण अशा उग्र पदार्थांचे सेवन मात्र टाळावे. मुळात या एकादशीला पुत्रदा एकादशी का म्हटले जाते तर पुत्रदा पुत्र प्राप्ती करून देणारी एकादशी आहे, म्हणूनच हिला पुत्रदा एकादशी म्हणतात. या एकादशीचं व्रत केल्याने संततीचे सुख प्राप्त होते, संतती आरोग्यवान आणि गुणवान होते. या संदर्भातच एक कथासुद्धा पुराणामध्ये येत आहे.
धर्मराज युधिष्ठिराला श्रीकृष्णाने सांगितले, या एकादशीचं महत्त्व आहे की कांचीपुरीत महेशमत नावाचा राजा होता. त्याला अपत्य होत नव्हतं. दुःखी होऊन त्याने अरण्यात तप केलं आणि ऋषींनी त्याला श्रावण शुक्ल एकादशीचे व्रत करायला सांगितलं आणि त्याने हे व्रत मनापासून केलं आणि त्याला गुणवंत पुत्र प्राप्त झाला, अशी कथा आहे विष्णू पुराणामध्ये. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या मंत्राचा जप अवश्य करावा. वैज्ञानिक कारण बघता या व्रतामुळे शरीरशुद्धी होते, मन स्थिर होते, उपवासामुळे पचनतंत्राला विश्रांती मिळते आणि संततीचा विचार करत केलेली पूजा आणि प्रार्थना मनाला सकारात्मकतेकडे घेऊन जाते. आता या व्रताची सांगता कशी करावी? एकादशीच्या दिवशी केलेल्या व्रतानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठून स्नानाधिकारी आटोपले की एकादशीचे व्रत सांगते संकल्प करून तो पूर्ण करावा. यावेळी पुन्हा श्रीहरी विष्णूंची मनोभावे पूजा करावी आणि व्रताच्या यशस्वीतेसाठी श्रीहरी विष्णूंचे आभारही मानावेत. व्रत आचरण काळात कोणाबद्दलही अपशब्द बोलू नये, कोणाला शिव्या शाप देऊ नये, खोटं बोलू नये. पूजा करताना कोणाच्याही बाबतीत मनामध्ये ईर्ष्या आणू नये. तसेच व्रताचरण करताना अनावधानाने झालेल्या चुकांबद्दल देवाकडे क्षमा याचना करावी. ज्यांना पुत्रप्राप्ती हवी असेल त्यांनी पुत्रप्राप्तीसाठी प्रार्थनासुद्धा करावी. आता संकल्प करायचा. संकल्प करायचा म्हणजे नक्की काय करायचं, तर जेव्हा तुम्ही या एकादशी व्रताचा संकल्प कराल तेव्हा तुम्ही तुमचं नाव, गाव, गोत्र या सगळ्याचा उल्लेख करत श्रावण शुक्ल एकादशीचं व्रत करत आहे. भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा आपल्याबरोबर आणि संतांची प्रधान याप्रमाणे प्रार्थना करावी. यालाच म्हणतात संकल्प करणे. हा संकल्प तुम्ही हातामध्ये फूल, अक्षता आणि पाणी घेऊन करू शकता. मित्रांनो, ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे किंवा गुणी संतान हवे आहे त्यांनी पुत्रदा एकादशीचे हे व्रत अवश्य करावे. आपल्या मुलाबाळांना, आपल्या मुलांचं कल्याण व्हावं असं ज्यांना वाटत असेल त्यांनी या पुत्रदा एकादशीचं व्रत अवश्य करावे आणि श्रावणात येणाऱ्या या एकादशीचं व्रत न चुकता त्यांनी करावे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.